बाया जाऊ दे ग बाया, माझं नशीबच फुटकंय. मला म्हणला होता राणीसारखं ठेवी ना असं. माझी सासू पण मला काम करू लागत नाही. माझ्या नवऱ्याला सांगितलं तर त्याला राग येतो की माझ्या मम्मीला असंच बोलती तसंच बोलती. मी काय करू, माझं नशीबच फुटकंय, मला कळतच नाही मी काय करावं काय नाही. म्हणला होता राणीसारखं ठेवीन ना, असं ठेवीन ना, तसं ठेवीन, आणि आता हांडे उचलायला होतो मला. काय माहिती माझ्या नशिबी काय लिहिलंय. मला तर म्हणला होता घरापाशी मोटर आहे आणि आता मला लांब लांब जाऊन पाणी आणायला लागतं.
काय हो वहिनी, एवढ्या तनतन करत चाललाय तुम्ही?
काय बाई, माझं नशीबच फुटकंय. माझा नवरा मला म्हणला होता तुला राणीसारखं ठेवीन, आता बघ माझा अवस्था, 50 किलोमीटर वरून पाणी भरायला लावतात रोज. चल बाई जाते मी, माझी कमर दुखायला लागली.
जा जा बाई वहिनी, काळजी घ्या, लईच कुठं असतो लग्न झाल्यावर. चल बाई, जाते मी.
काय बाई हा हंडा, मला तर मी बाप जन्मात हा हंडा पकडला नाही.
बाई आले एकदाची घरी. बाई कसला पसारा पडलाय काय माहिती.
ठेवला बाई एकदाचा हंडा. माझ्या सासून तर काही कामं पण नसन केली. भांडी घासायची, कपडे धुवायची, काय काय करायचं माणसानी. एकतर लय दगदग आहे माझ्या मागं, कळतच नाही काय करावं काय नाही.
अगं काय एवढी तनतन करती? तुझ्या तोंडाला जरा ब्रेक ठेव की, आल्यापासून तनतन करती नुसतं. तुझ्या तोंडाला जरा काडी लाव की जरा.
हा तुम्ही मलाच बोला, काडी लाव, हे लाव, ते लाव, सगळं मीच ऐकणार. हा मीच माझ्या तोंडाला काडी लावते, तुम्ही तर काही बोलूच नका मला.
अगं मी झाले सून आणि तू झाली सासू.
हा आता तेवढंच बोलायचं उरलं होतं तुमचं, बोलून बोलून दमलं नाही वाटतं तुम्ही. रोज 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 तेच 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 ऐक.
हा आता कसं बोलायला जमतं? थांब माझ्या लेकाला येऊ दे, मग सगळं सांगते.
हा तुम्हाला तेवढंच जमतं, भांडणं कशी लावायची, कसं काय करायचं तेवढंच जमतं तुम्हाला.
अगं तुला तर नुसतं बोलायचंच जमतं, नवरा आला की सांगायचं, भांडणं लावायची.
तुम्ही बोलू नका तुम्ही, मी ते आल्यावरच तुमचं नाव सांगणार आहे. तो ऐकतच नाही माझा, सांगणारच आहे मी.
हा जा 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 सांग. हा सांग सांग, काय करतोय बघू तो.
माझा नवरा आहे, मी माझं बघून घेईन.
हा तुझा नवरा काय आभाळातून आलाय का?
आभाळातून आला म्हणजे काय बोलता तुम्ही? चार चौघात लग्न करून आले म्हणून तुमच्या घरी आहे.
हा चार चौघात लग्न करून आली म्हणूनच माझ्या संग तुला घरात आणल्यापासून वाटोळं झालंय आमचं.
हो होईल ना तुमचं वाटुळ, मला माहितीच होतं तुम्ही असंच बोलणार आहे. वाटुळ झालं, हे झालं.
तुमचं वाटुळ, चार चौघात लग्न करून आले म्हणून तिथे
अगं त्याच्यामुळे माझ्या डोक्यावर बसती तू, सारखी भांडती.
मी बसत आहे का सारखी? मी नाही भांडत,
माझ्या लेकाला एकाचं दोन करू करू सांगती, लेका बरोबर भांडायला लावते बाई.
तुम्हीच लावता माझ्या नवऱ्याला भांडणं रोज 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 रोज. मी त्याचं ऐकते, तुमचं ऐकते, हेच माझ्या नशिबी पडलंय.
हा हेच नशिबी पडलंय.
ऐक
काय ग चांगलंय तुझं, सगळं चांगलं आहे. आरामशीर खाती पिती, मस्तपैकी बसती, दिवसभर टीव्ही बघती, हे करती आणि परत म्हणती माझं.
काय म्हणता तुम्ही? मी बघते मालिका, टीव्ही सगळं मी नाही बघत, तुम्हीच बघता. मी तर माझ्याच बापाने दिली टीव्ही, एक दिवस त्या टीव्हीला बघितलं नसन मी.
अगं देऊन ये तुझ्या बापाचा, परत नको सांगू. हा एवढा उतू चालतच घेऊन जा तुझ्या बापाचं.
माझ्या बापाचं नाव नका काढू का, आताच सांगते तुम्हाला.
हा काय करशील?
माझ्या बापाचं नाव नका घेऊ का, आताच सांगते तुम्हाला.
काय करशील ग तू मग? हा, काय करशील? त्याला सांगशील का?
तुम्ही आता मला मारायला आलं का? थांबा, सांगते, येऊ द्या त्यांना.
मी का मारू? तुझा बाप माराय तुला बरोबर कमी आहे. मी सांगते त्याला.
हा, तुम्ही आले का मला मारायला? सांगते, थांबा त्याला. तुम्हाला तुम्ही नुसतं मारता मला, काय पण चाडून वाढून सांगणार आहे आता मी तुमचं नाव.
हा. मी तर मारलंच नाही, पण त्याला येऊ दे, त्याला सांगते मी.
हा, तुम्ही तर भांडणच लावता ना, रोज रोज भांडणं होतात आमची रोज. एक दिवस असं जात नाही की आमची भांडणं नसून होत.
अगं मग नीट राहा की तू.
मी नीट राहते, तुम्ही राहा की माझ्यासोबत नीट.
आता मी काय केलंय तुला? तू काम कर की चांगलं.
एवढं काम केलं तरी तुम्हाला काम दिसत नाही, म्हणतात काम नाही करत, काम नाही करत, मालिकाच बघती, टीव्हीच बघती. मी एक दिवस त्या टीव्हीला बघितलं असं.
हा, एक दिवस बघते का तू? माझ्यासमोर रोज टीव्ही बघते तू.
काय माहिती तुमच्या घरीच नशिबी पडलं होतं का माझं इथं येऊनच सारखी भांडणं, सारखी भांडणं, काही कळतच नाही मला तुमचं.
अगं तूच नादी लागती.
मी नाही लागत, तुम्हीच लागता. मी रोज मी इकडून 50 किलोमीटर वरून पाणी आणते, तुम्हाला एवढं कळत नाही की माझी माझी सून रोज पाणी आणती, एवढं कळायला नको का तुम्हाला?
हा, तोंडाला तोंड, तोंडाला. अगं आम्ही बी तेच केलंय. तूच तोंडाला तोंड लावती, तोंडाला तोंड लावती.
रोज पाणी आणती रोज.
हा. हा, मग आम्ही पण आणलेलं आहे काय? तूच नाही आणलेलं.
आणलेलं आहे, पण जराशी हेल्प करावी तुम्हाला हे कळत नाही का? सारखं तुम्ही मला पाणी आणायला लागतं.
अगं आमच्या टायमाला तर कोणी नव्हतं काम करायला, आम्ही पण आमचं एक केलंय.
कोणी नव्हतं.
काय तुझ्या
तुमचा मुलगा तर मला म्हणला होता मोटर आहे, ह्याव आहे त्यावर, मग कुठे गेलं तुमचं मोटर बिटर?
सांगायचं ना लेखालाच पाणी भर म्हणा, मला होत नाही.
माझ्याशी होत नाही, तुम्ही
बाय, पाऊस पण रोग आलाय, काहीच्या नादी लागत तर रोजच चालू
नादी लागती म्हणजे काय? मी तुम्हाला फालतू दिसते का नादी लागती म्हणजे म्हणल्यावर?
अगं, तुझ्या तोंडाला तर ब्रेकच नाही अजिबात.
हा, माझ्या तोंडाला ब्रेक नाही, तुमच्या तोंडाला आहे का? तुम्ही बघा ना, तुम्ही तर सारखे भांडता, एक दिवस पण असं भेटत नाही.
अगं, राहू दे, राहू दे, माझा लेक माझा लेक आला ना, मी त्याला सगळं सांगते, येऊ दे त्याला आता.
रोज स्वयंपाक करते, सगळं करते, तरी तुम्हाला चैन नाही. हा, सांगा सांगा, तुम्हाला भांडणं लावूनच येतं. तुम्ही काय बोलणार आहे मला?
हा, मला
मी नाही ऐकत त्याचं, मी नाही ऐकत त्या भाड्याचं. तुम्ही काय बोलता मला?
अगं, कोणाला भाड्या म्हणते? तुझा नवरा आहे ना त्यो.
हा, भाड्याच येतो, भाड खाऊ.
हा, भाड खाऊ म्हणते वय ग.
हा, मग हायच तो भाड खाऊ, अशा घरी आणून बसलाय, सारखी सासू भांडती येड्यागत.
हा.
तुम्ही सासू बोलायच्या लायकीचेच नाहीये.
हा, माझी लायकी काढते का? माझी लायकी काढते का तू? हा?
तुमची लायकीच ती आहे. तुम्हाला काय बोलायचं?
हा, माझी लायकी काढते, तुझ्या बापाची लायकी बघ पहिली.
माझ्या बापाची लायकी काढू नका काय, बापाला मध्ये घेऊ नका.
असली आणली, असली दिली अगं, असलं सोन दिले आम्हाला करून.
मी तुमच्याशी भांडते, तुम्ही मला बोला ना, मला काय बोलायचंय ते. माझ्या बापाला आणता मध्ये कळत नाही तुम्हाला, अक्कल नाही बापाला कशाला आणायचं म्हणून.
माहिती होत असेल त्याला. हा. बापाला म्हणा ये इथं काम कराय मग.
हा, कशाला मी बापाला बोलू?
हा, तुला होत नाही ना मग त्या बापाला बोलव.
तुमच्याच पोराने आणली ना मला करून, तो करण काम, तुम्ही करा नाही तर माझ्या बापाला कशाला आणता?
हा. सांगायचं त्याला पण.
सांगा.
त्याला माझ्या लेकाला भडकाव म्हणती बाई तू.
हा, मग तुमचा लेक कुठला गुणाचा आहे? तुमच्या सारखाच आहे तो. तो रोज भांडतो, तुमच्या तुमच्या दिलेल्या गोष्टी त्या डोक्यात असतात, सारखं तो मलाच बोलतो, तुम्हाला तर काय बोलतच नाही तो.
हा हा, बोलत काय नादी लागायचंय, रोजच मडन त्याला कोण रड.
हा, मी तुम्हाला काय फालतू दिसते वाटतं? जावा जावा, तुमच्या तोंडी कोण लागतं काय माहिती. ती आता रोज भांडायला. काम करायची ना मग सारखी, कशाला मला भांडता? हे आमच्या घरी, हे आमच्या घरी ते. तिला पण थांबता येत नाही का काय माहिती, सारखे काम भिजता भिजता करते ती कुत्री कुत्र्यागत काम करते तरी कुणाला दिसत नाही बाबा. तो नवरा पण असा भेटलाय माझा, ऐकत नाही, आपल्या मम्मीच ऐकतो, बावट कुठला. जाते बाया मी आता, बघत असन सासू माझी टीव्ही. अक्कलच नाही माझ्या सासूला तर.